Welcome to Darshana Kasat's beauty hub. अब किसी भी तरह के मेकअप के लिए आपको दूर जाने की आवश्यकता नहीं, क्योंकि आपके सिन्नर में ही उपलब्ध है आपकी सुंदरता में चार चांद लगाने के लिए Darshana International Beauty Hub and Academy. यहाँ bridal makeup, party makeup, wet look makeup, portfolio makeup, wrap look makeup, air brush makeup जैसे अनेकों लुक्स पाएं, वो भी कम कीमत में. इसके अलावा skin bleach, facial bleach, threading, waxing, basic and advance manicure, pedicure, hair spa, hair rebonding, relaxing, smoothing, straightening, dandruff treatment, falling hair treatment और आप यहाँ करवा सकती है अनेकों डिजाइन में हेयर कट, सिर्फ दर्शना कासट के ब्यूटी हब में. तो देर ना कीजिए, क्योंकि मेकअप की दुनिया कर रही है सिर्फ आपका इंतजार. जल्दी आइए Darshana Kasats International Beauty Hub and Academy में. हमारा पता तानाजी चौक, सिन्नर. Contact number 7373220900. तो एक बार अवश्य पधारे Darshana Kasats International Beauty Hub and Academy.
मंगळवार दिनांक 3 मे रोजी होणाऱ्या रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर सण शांततेत साजरा व्हावा यासाठी सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरातून सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची एक शांतता संचलन काढण्यात आली. यावेळी सर्वांना सण उत्सव शांततेत पार पाडावा, कुठल्याही प्रकारच्या सोशल मीडियावरील खोट्या मेसेज व अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले.
मंगळवार दिनांक 3 मे रोजी होणाऱ्या रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासह सर्व सिन्नर शहरातून एक शांतता फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ही फेरी शहरातील वावीवेस, काजीपुरा, गणेशपेठ, शिंपी गल्ली, खडकपुरा, सिन्नर नगर परिषद कार्यालय ते सिन्नर पोलीस स्टेशनजवळ नेऊन या संचलनाचा समारोप करण्यात आला. या संचलन दरम्यान सिन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने नागरिकांनी सोशल मीडियावरील खोट्या मेसेज व अफवांवर विश्वास ठेवू नये, रमजान ईद उत्साहात व भयमुक्त वातावरणात साजरी करावी असे आवाहन करण्यात आले. शहरातील मुस्लिम धर्मियांच्या प्रार्थना स्थळाची पाहणी देखील करण्यात आली व रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी त्यांच्या ईदगाह मैदानावर दुवा पठण करावे त्यासाठी सिन्नर पोलीस सर्वतोपरी बंदोबस्त देणार असून सिन्नरमधील हिंदू मुस्लिम बांधवांचा सलोखा यापुढेही आहे असाच अबाधित राहावा असे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.